नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज आपल्याला आहे ना वणीच्या गडावरती दर्शनासाठी जायचं आहे आणि चला तुम्ही पण दर्शन घ्या वणीच्या गडावरती. आणि बघा जर कोणाला जायचं असेल वरती गडावरती तर बघा दिंडोरीपासून आहे ना हा हायवे सरळ वरती गडावरती जातो. आता नाशिक सीबेसवरून बस पण असतात किंवा दिंडोरीवरून पण बस असतात डायरेक्ट वणीच्या गडावरती जाण्यासाठी. आईच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला. आता आम्ही बघा दिंडोरीपासून सरळ हा हायवे पकडला आणि इथे आपल्या म्हणजे वणीचं वणी गाव आहे इथे. आता इथे आपण वणीमध्ये आलेलो आहोत. आता इथे पण लहान देवी आहे. आता इथे पण तुम्ही दर्शन गावामध्ये घेऊ शकता. पण आमचा घरचा म्हणजे नातेवाईकांचाच कार्यक्रम आहे वरती गडावरती, त्याच्यामुळे आम्हाला जास्त घाई होती, कारण का जेवण वगैरे बनवायचं आहे तिथे जाऊन आणि नवस आहे आमचा, त्याच्यामुळे आम्हाला खाली दर्शन घेता नाही आलं. त्याच्यानंतर चला आता वणी गाव सोडल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना राईटला फिरायचं असतं आणि एक लेफ्टला आहे ना रस्ता तो जातो हायवे सापुताऱ्याला, पण आपल्याला राईटला फिरायचं. आणि इथे आल्यानंतर बघा आता हे गाव आहे नांदुरी. पहिले लागतं वणी, त्याच्यानंतर इथे नांदुरी. आता नांदुरी गाव संपल्यानंतर परत आपल्याला इथे बघा राईटलाच फिरायचं. हे बघा इथून आपल्याला सुरुवात करायची आहे वणीच्या गडावरती जाण्यासाठी. आता इथे आपला गड सुरू झालेला आहे, बघू शकता. भरपूर असा अवघड गड आहे हा, बघू शकता. चला तुम्ही कधी बघितलं नसेल तर नक्की व्हिडिओमधून तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला जायचं असेल दर्शनासाठी तर मी बघा सांगते तुम्हाला, दिंडोरीपासून आहे ना सरळ हायवे हा वणीमध्ये जातो आणि वणीपासून वरती हा गड आता सुरू होतो. आता सीबेसवरून पण डायरेक्ट वरती गडावरती जाण्यासाठी बस पण असतात किंवा वणीमध्ये आल्यानंतर पण तिथूनही बस असतात किंवा नांदुरीमध्ये आल्यानंतर तिथूनही वरती गडावरती जाण्यासाठी बस असतात किंवा काळी पिवळी म्हणतात ना ती ती गाड्या पण असतात. चला आता आपण इथून वणीच्या गडावरती जाण्यासाठी गाडी आपली सुरू झालेली आहे. आता इथूनच बघा ट्रॅफिक लागलेली आहे, खूप ट्रॅफिक होती, कारण का एक महिन्यापासून चैत्र महिना लागलेला आहे, तेव्हापासून आहे ना पंधरा दिवस आहे ना वणीची यात्रा असते. आता इथे बघा आमचेच काही घरचेच मुलं हे माझे पुतणे वगैरे ते बाईकनं चाललेले आहे आणि जसं जसं त्यांना आता काही काहींना ज्याचे त्याच्या मार्गाने ते येतील. चला बघू शकता वणीचा गड तुम्ही कधी बघितला नसेल तर व्हिडिओमधून तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आता मला जसा जसा वेळ भेटला तसं तसं मी थोडं थोडं शूट केलेलं आहे, बघू शकता. चला आता इथून पण आपल्याला आहे ना भरपूर लांब जायचं आहे. हे बघा, आणि एक महिन्यापासून चैत्र महिना लागलेला आहे आणि पंधरा दिवस आहे ना यात्रा चालते इथली गडावरची. आणि त्याच्यानंतर आहे ना पुढचे पंधरा दिवस आहे ना पौर्णिमापासून आहे ना म्हणजे असे नवस वगैरे केले असतात, ते नवस फेडण्यासाठी पुढचे पंधरा दिवस असतात. आता बघा, ज्यांना बाळ वगैरे होत नाही ते इथे नवस घेतात, कोणाचं दुसरं काही झालं ते नवस घेतात. आता इथे बघा आमचा पण आहे ना बोकड्याचा कार्यक्रम आहे. आणि चला आमच्या गाड्या पुढे गेलेल्या आहे. आता इथे वरती आलेली आहे, म्हणजे बघू शकता गडावरती आली मी, मधलं काही घेतलं नाही. आता बघू शकता इथे गडावरती आल्यानंतर इथूनच आपल्याला आहे ना हे बघा, आता तुमची स्वतःची गाडी असेल ना तर इथे आपल्याला पार्किंगसाठी पण जागा आहे भरपूर अशी. आता आपण इथे बघा डाव्या साईडला चाललेलो आहोत. पहिले आपल्याला आहे ना तळ्यावरती जायचंय, कारण का इथे बघा आल्यानंतर पहिले हातपाय धुवायचे किंवा आंघोळ करायची, बघू शकता. आता इथे वणीच्या गडावरती आल्यानंतर हे तिथलं तळ आहे. आता तळ्यावरती बघा गर्दी. आता दुपारचे बारा एक वाजलेलं होता. आणि इथे बघा आता आपल्याला पहिले हातपाय धुवायचे आहे, त्याच्यानंतर आपल्याला आईच्या दर्शनासाठी वरती गडावरती जायचंय. आता इथे ना ह्या तळ्याच्याच बाजूला थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे ना इथे शीतकडा पण आहे. म्हणजे इथे तुम्हाला माहीत असेल की इथे बघा एक बाईने काहीतरी नवस घेतलेला होता, तर तो शीतखडा म्हणजे इथे शीतखडा खेळलेली आहे ती, ते पण पुढे आहे, पण आता वेळ भेटला नाही त्याच्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही. चला आता इथे आम्ही पहिले हातपाय वगैरे धुतो, त्याच्यानंतर दर्शनाला जातो आणि त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता. आता त्याच्यानंतर इथे बघा जे वाजवणारे होते त्यांचे नवस वगैरे असतात, ते इथूनच आहे ना असे वाजवत वाजवत आहे ना तिथ वरती तिथपर्यंत आईच्या पहिल्या पायरीपर्यंत नेतात. चला असो. त्याच्यानंतर इथे माझ्या सासूबाई आहे, म्हणजे माझ्या आत्या, आत्याच म्हणते मी त्यांना. आता इथे आम्ही दोघंजण बघा त्यांना काही आंघोळ नाही घातली, कारण का म्हातारा माणूस आहे, पाणी थंड आहे, ऊन पण लागतं, तर त्यांचे हातपाय धुतले आम्ही दोघांनी पण आणि त्यांचं आम्ही दर्शन घेतलं.
आता इथे बघा, आता त्यांचं खूप वय झालेलं आहे, तरी पण म्हटलं चला, स्वतःची गाडी होती आमची, त्यांना पण आणलं. म्हटलं कसं आता प्रवास वगैरे होत नाही, आता चला आता त्यांना पण आम्हाला दर्शनाला न्यायचं आहे. बघू आता वरती आईच्या गडावरती जाणं होतं का नाही ते माहीत नाही. चला असो, आत्यांचे हातपाय धुतले, त्यांचा नमस्कार घेतला, नमस्कार केला, त्यांना आशीर्वाद घेतला. आता इथे बघा घरचे भरपूर माणसं होते आमचे. आता इथे पुतणी माझी ही, ती पण तिच्या बाळाला घेऊन आलेली होती, तिला मुलगा झालेला आहे, ती पण दर्शनाला आलेली होती. तिने पण आमचे हातपाय वगैरे धुतले, दर्शन घेतलं. त्याच्यानंतर चला आता इथे पण मी म्हटलंच मिस्टरांचे पण पाय वगैरे धुते आणि त्यांचं पण दर्शन इथे घेते. आता बरेचसे आमचे घरचे माणसं आहे ना, ते ना ज्याचे त्याच्या पद्धतीने ना ते हातपाय वगैरे धुवून ते दर्शनाला गेले. आता ज्यांना जमेल ते वरती गेलेले आहे आईच्या एकदम पायाशी डोकं ठेवण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी, पण फारच गर्दी होती तिथे ना, म्हणजे अगदी लहान बाळाचं किंवा म्हाताऱ्या माणसाचं तर अजिबात तिथे ना काहीच म्हणजे काहीच असं न्यायच्याच लायकीचे नाही आहे. चला असो, त्याच्यानंतर आता दर्शन वगैरे आमचं, आम्ही आता इथून तळ्यावरती हातपाय धुवून निघालो. ऊनच खूप होतं, खूप ऊन होतं. चला समोर दिसतं तिकडे बघा, ह्या पद्धतीने असं आपल्याला बघा समोर दिसतंय ना, तिथे पायऱ्याने जायचं आहे, पण बघू गर्दी असली तर आम्ही जाणार नाहीये. आता इथे हे तळ आहे. आता इथे बघा हे घरचे मुलं आहे आमचे, त्यांचं पण चालू आहे हातपाय धुवायचं काम. गर्दी बघू शकता. हे बघा, चला आता तळ्यावरून आम्ही निघालेलो आहोत हातपाय धुवून, आणि भरपूर लांब जायचंय इथून पण आपल्याला. आता घरचे माणसं बरेचसे आलेले आहे, त्यांचा काहींचा स्वयंपाक चालू आहे. आणि म्हटलं चला आता आपलं दर्शन घ्यायला जाऊ वरती.
बाई बघ.
चप्पल ठेवा, चप्पल.
नारळ कसं आहे?
नारळ पूजा पन्नासला आहे, गणपती नारळ शंभर रुपये. चाळीस रुपये.
बघू शकता किती गर्दी होती. चला आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला नारळ वगैरे फोडायचं असेल ना तर इथे बघा हे मशीनच आहे. त्याच्या खाली बघा असं नारळ ठेवायचं आणि आपले नारळ फोडून घ्यायचे. आपले नवसाचे वगैरे नारळ वगैरे असतात ते इथं फोडून घ्यायचे. हे बघा चला असं खूप छान असे इथे बघा नारळ फोडले जातात. त्याच्यानंतर आहे ना आता आमचं दर्शन वगैरे छान झालेलं आहे. वरती काही गेलो नाही कारण का खूप गर्दी होती आणि तिथे ना ट्रेन पण आहे आणि खूप त्या ट्रेनला खूप गर्दी असते, कारण का आता मी तुम्हाला बोलली नवसं वगैरे चालू आहे आणि यात्राच आहे ती. आता इथे बघा हे झाडं वगैरे दिसतात ना, तळ्याच्याच बाजूला आहे ना खूप छान अशी झाडं आहे तिथे. आणि इथे आपले नवसाचा कार्यक्रम असतो, ह्या झाडांखाली बोकडे वगैरे मारतात आणि इथूनच मग आपले जेवणं वगैरे सर्व काही चालू असतं. आता दुपारचं मला काही घेता आलं नाही कारण का स्वयंपाक वगैरे किंवा बरेचसे कामं वगैरे असतात इकडे तिकडे करायला लागतं, त्याच्यामुळे ना मी काही तिथं शूट केलं नाही. चला अजूनही बघा संध्याकाळचे सहा वाजलेले होते, वरती गडावरतीच होतो आम्ही. बरा बरेचसे कार्यक्रम अजून चालूच आहे, बघू शकता इथे स्वयंपाक चालू आहे. चला त्याच्यानंतर आहे ना आता हा परतीचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. आता इथे बघा वणीच्या गडावरतीच आहे अजून. चला आता मी घरी जायला निघालेली आहे. बघू शकता बाजूचे दुकानं वगैरे हे बघा. आता इथून आल्यानंतर आहे ना हे बघा डाव्या साईडला तुम्हाला दिसत असेल इथे आपला वणीचा गड आहे. वरती आम्ही कोणीच गेलो नाही कारण का माझ्या सासूबाई पण होत्या, त्यांना पण तिथे छोटी एक ट्रेन पण आहे, पण खूप चंगराचंगरी होती. आम्हाला सांगितलं का आत्यांना वरती आणू नका म्हणून आम्ही खालूनच दर्शन घेतलं, नंतर निवांत जाऊ म्हटला. बघू शकता आणि वणीच्या गडावरती ना तीनशे साठ पायऱ्या आहे, बघू शकता. इथूनच आता मी तुम्हाला दाखवणार आहे.
कारण का खूप म्हणजे खूपच गर्दी होती. चैत्र महिना चालूच आहे अजून, त्याच्यामुळे. हे बघा इथे बघा, हे बघा आपल्याला इथून ह्या पायऱ्यांनी वरती जायचं होतं. हे बघा, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की जा, पण गर्दीमध्ये खरंच येऊ नका, कारण का म्हातारा माणूस आणि लहान मुलांचा अजिबात इथे लाग नाही आहे. हे बघा, आणि इथून ट्रेन जाते बघा, इथे हा रस्ता दिसतो तुम्हाला. हे बघा, हे बघा इथून आहे ना ट्रेन वरती जाते, पण तिथे गेल्यानंतर आहे ना तिथे पण वरती ना आपल्याला आहे ना अशी चक्कर मारावं लागतात ना, तिथे खूप म्हणजे खूपच गर्दी असते. तिथे एक एक तास जातो ह्या ट्रेननी गेलं तरी. त्याच्यामुळं आम्ही वरती काही दर्शनासाठी घेतलं की गेलो नाही. आईचं दर्शन घेतलं आम्ही, खालूनच घेतलं. चला आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. असं आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, चला आता इथे बघा, हे बघा आपण इथून आलो बघा, हा गड दिसतो, इथे आपली आई बसलेली आहे. चला, आईचं सर्वांकडेच लक्ष असतं, कुठूनही तुम्ही दर्शन घ्या. चला, असा झाला आमचा प्रवास.
ये नजर भी अजीब थी कि सभी देख के तुझे एक दफा फिर किसी को ना देखा कभी। हाल ऐसा है मेरा आज भी इश्क तेरा, रात सारी जगाए मुझे, कोई मेरे सिवा जो पास आए तेरे तो बेकरारी सताए मुझे, जलता है ये दिल मेरा ओ यारा जिसे मेरी जिंदगी है तू।